नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही भाजप सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठलंय प्रणिती यांची टीका मागील दहा वर्षात देशाचा कणा असलेल्या बळीराजा मेटाकुटीला आलाय सत्तेतील भाजप सरकारने खतांचे भाव वाढवले दुधाला भाव नाही पीक विमा मिळत नाहीये कांद्यासह शेतीमाला भाव नाही पाणी प्रश्न तर गंभीर आहे यामुळे हे भाजपचे सरकार शेतकऱ्यांच्या मुळावर उठले असल्याची घणाघती टीका सोलापूर लोकसभा महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी केली आहे प्रणिती या मंगळवेढा तालुक्यातील गावभेट दौऱ्यावर आहेत यावेळी त्यांनी प्रणितींनी सरकारवर हल्लाबोल केला आज महागाई प्रचंड वाढली आहे इंधनाचे दर वाढल्याने शेतीची मशागत करणे परवडत नाही खते त्या महाग हमी दुधाला योग्य दर नाही त्यामुळे शेतकरी राजा हवालदिल झालाय मंगळवेड्यात पाणी प्रश्न गंभीर बनलाय अशा अनेक समस्या असताना हे लोक निवांत सत्तेची मजा घेत आहेत यांना जनतेच्या समस्येचा काहीच पडलेलं नाही आज शेतकऱ्यांनी आंदोलन केलं तर तिथे दाबली जातात त्यांची गळझेपी केली जाते भाजप काम करत नाही यांच्याकडे विकासाबद्दल सांगण्यासारखं काही नाही हे फक्त आश्वासन देतात मागील दहा वर्षात त्यांनी फक्त खोटी आश्वासने देऊन मते घेतली यंदा देखील हेच षडयंत्र रचलं जात आहे आज लोकशाही वाचवणं काळाची गरज आहे त्यामुळे काँग्रेसला निवडून द्या असे आवाहन यावेळी प्रणिती यांनी केले प्रणिती यांनी आज बठाण उचे धर्मगाव ढवळ शरदनगर बेगाव घरमिकी ममदाबाद डोंगर गावाला भेटी दिल्या यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे काँग्रेसचे जिल्हा कार्य अध्यक्ष नंदकुमार पवार दिलीप जाधव दादा पवार अमोल मम्माणे महिला तालुका अध्यक्ष जयश्री कौचाळे शिवशंकर कौचाळे पांडुरंग मेहरकर सैपन शेख बापू अवघडे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते काँग्रेसची गरज पूर्ण देशाला आणि मी तुम्हाला सांगते सगळीकडे शेतकऱ्यांचा रोष आहे मी मोह भरपूर आपलं घो सगळीकडे रोष आहे आणि एवढंच नाही महाराष्ट्राच्या बाहेर पण तुम्हाला दाखवलं जात नाही दिली आणि हे म्हणतात आपली बाजू अशोकात तस काही नाही आपली बा शंभरच्या पुढे पण जाणार नाही त्यांना माहिती आहे म्हणून आपली तरी भाजप असं आपण तुमच्या सोबत आहे कधीच विसरू नका